आता आपण चक्रवाढ व्याज म्हणजे काय बघणार आहोत. आपल्याला सरळ व्याज म्हणजे काय ते माहिती आहे. आता आपण बघणार आहोत की चक्रवाढ व्याज काय असतं. तर चक्रवाढ व्याज शिकण्यासाठी आपण आधी एका वेळी एका वर्षाचं किंवा एका काळाचं व्याज काढत जाणार आहोत आणि तसं काढून मग आपण चक्रवाढ व्याज कसं असतं ते शिकणार आहोत. तर आपण सुरुवातीला काय करू की आपण एक उदाहरण घेऊ आणि त्या उदाहरणामध्ये एका वेळेला एका वर्षाचं व्याज काढत जाऊ. उदाहरण आहे, एक हजार रुपये रकमेवर दर साल दर शेकडा दहा दराने तीन वर्ष मुदतीचं व्याज. आता हे जे व्याज आहे ते आपण काढूया आणि आपण बघूया की ते चक्रवाढ कसं होतं ते. आता इथे पहिल्या वर्षी एक हजार मुद्दल आहे, पहिलं वर्ष आहे एक हजार मुद्दल आहे, तर दर साल दर शेकडा दहा दराने किती व्याज होईल? सरळ व्याज काढतो आपण तसं, तर शंभरावर दहा आहे म्हणजेच एक हजारवर शंभर रुपये व्याज होईल. आणि वर्षा अखेरीला म्हणजे वर्षाच्या शेवटी रास किती होईल? तर एक हजार प्लस शंभर बरोबर एक हजार एकशे म्हणजे अकराशे रुपये रास होईल. बरोबर आहे? इथपर्यंत अगदी सोपं आहे. सरळ व्याज आपण काढलं होतं तसंच आहे. पहिल्या वर्षी एक हजार रुपये मुद्दलावर दहा टक्के दराने शंभर रुपये व्याज झालं म्हणजेच रास झाली अकराशे रुपये. म्हणजे इथपर्यंत आपण जे पाहिलं ते सरळ व्याजासारखंच होतं. आता चक्रवाढ व्याजामध्ये काय होतं की दुसऱ्या वर्षी जे मुद्दल असतं ती पहिल्या वर्षीची रास असते तेवढं असतं. म्हणजे आता दुसरं वर्ष सुरू झालं, आता माझं मुद्दल एक हजारच राहिलं का? तर नाही राहिलं. आता माझं मुद्दल झालं अकराशे रुपये. आणि ते अकराशे रुपये कुठून आले? तर पहिल्या वर्षाच्या शेवटीची जी रास होती म्हणजे पहिल्या वर्षीचं जे मुद्दल आणि व्याज हे दोन्ही मिळून जेवढं झालं ते झालं दुसऱ्या वर्षीचं मुद्दल. म्हणजे आता दुसऱ्या वर्षी माझा मुद्दल झालं एक हजार एकशे रुपये आणि याच्यावरती मी आता व्याज काढणार. मग आता अकराशे रुपयावरती दहा टक्के व्याज म्हणजे किती झाले? अकराशे रुपयाचे दहा टक्के म्हणजे झाले एकशे दहा रुपये. म्हणजे आता या वर्षी झालं, दुसऱ्या वर्षी झालं व्याज एकशे दहा रुपये आणि वर्षाच्या शेवटी जी रास आहे ती झाली अकराशे अधिक एकशे दहा म्हणजे बाराशे दहा रुपये. दुसऱ्या वर्षीच्या शेवटी रास आली बाराशे दहा रुपये. आता तिसऱ्या वर्षी काय होणार? तर तिसऱ्या वर्षी ही जी रास आहे ते मुद्दल होणार. म्हणजे तिसऱ्या वर्षीचं मुद्दल झालं बाराशे दहा रुपये. आधीच्या वर्षीची मी रास घेतली आणि ते पुढच्या वर्षी मुद्दल झालं.
आता ह्या बाराशे दहा रुपयावरती तिसऱ्या वर्षी व्याज आकारण्यात येणार. बाराशे दहाचे दहा टक्के म्हणजे झाले एकशे एकवीस. दरवेळेला आपण दहा टक्के काढतो म्हणजे काय होतं, शेवटचं शून्य आपण उडवून देतो की आपल्याला दहा टक्के मिळतात. म्हणजे आता इथे व्याज झालं एकशे एकवीस, बाराशे दहा अधिक एकशे एकवीस मिळून झाले तेराशे एकतीस, म्हणजे आता रास झाली तेराशे एकतीस. तीन वर्षांची ही आकडेमोड झाल्यावर मी थांबलेली आहे, कारण आपण तीन वर्षांचंच उदाहरण घेतलं होतं. चार वर्षांचं असतं तर पुन्हा एकदा आपण हे तेराशे एकतीस घेतले असते, ते पुढच्या चौथ्या वर्षासाठी मुद्दल म्हणून घेतले असते आणि पुढची आकडेमोड केली असती. आपलं उदाहरण तीन वर्षांचंच आहे म्हणून आपण इथे थांबलो. म्हणजे आता बघा आपण काय केलं, तर आपण पहिल्या वर्षाचं म्हणजेच पहिल्या काळाचं व्याज काढलं. इथे मी वर्षाचं म्हणल्यावर दरवेळा काळाचं असं म्हणतेय, कारण दरवेळेला व्याजाचा दर हा दर वर्षासाठी असेल असं नाही, कधी कधी तो एका महिन्यासाठी किंवा सहा महिन्यासाठी असा पण असू शकेल. म्हणून मी असं लिहिलं की त्या काळाचं व्याज काढा, पहिल्या वर्षाचं किंवा पहिल्या काळाचं व्याज काढा. हे व्याज मुद्दलामध्ये मिळवायचं म्हणजे वर्षाच्या शेवटी जी येते ती रास मिळते आणि ती जी रास आहे वर्षाच्या शेवटी येणारी रास हे पुढच्या वर्षीचं मुद्दल असतं. अशा प्रकारे जेव्हा आकडेमोड करून आपण व्याज काढतो त्या व्याजाला आपण चक्रवाढ व्याज म्हणतो. चक्रासारखं वाढत चाललेलं आहे ते. का बरं वाढतंय? कारण इथे आपण फक्त मुद्दलावर व्याज नाही काढत, तर आपण व्याजावर पण व्याज काढतो, बरोबर आहे? म्हणजे चक्रवाढ व्याज हे व्याजावरचं व्याज आहे, फक्त मुद्दलावर आहे का? नाही. मुद्दल आणि त्या वर्षीचं व्याज या दोन्हीची आपण बेरीज करतो आणि ती रास आपण पुढच्या वर्षीचा मुद्दल घेतोय, म्हणजे आपण मुद्दल आणि व्याज या दोन्हीवरती पुढच्या वर्षीचा व्याज काढतो. असं जे व्याजावर व्याज आहे, चक्रासारखं वाढतं आहे, ते आहे चक्रवाढ व्याज. आधी आपण कुठलं शिकलो होतो ह्याच्या आधी? सरळ व्याज. आता समजा इथे जे मी चक्रवाढ व्याज काढलं त्याच्याऐवजी जर सरळ व्याज काढलं असतं तर कसं दिसलं असतं? तर पहिल्या वर्षी असंच दिसलं असतं, दोन्ही सारखंच, एक हजार मुद्दल आहे, शंभर व्याज आहे आणि अकराशे रास आहे. पण दुसऱ्या वर्षी काय गंमत झाली असती की दुसऱ्या वर्षी मुद्दल पुन्हा एक हजारच राहिलं असतं आणि पुन्हा शंभरच व्याज आलं असतं आणि त्यामुळे रास बाराशे झाली असती. म्हणजे आधीच्या वर्षीचे अकराशे आणि या वर्षीचे शंभर असं म्हणून रास बाराशे झाली असती. म्हणजे सरळ व्याजामध्ये प्रत्येक वर्षी मुद्दल तेच राहतंय. तिसऱ्या वर्षी पुन्हा मुद्दल एक हजार, त्याच्यावर पुन्हा शंभर व्याज आणि त्यामुळे एकूण रास तेराशे रुपये झाली असती. म्हणजे पहिल्या वर्षीची रास होती अकराशे रुपये, दुसऱ्या वर्षी अजून शंभर रुपये व्याज लागलं, त्यामुळे रास झाली बाराशे रुपये. त्याच्या पुढच्या वर्षी अजून शंभर रुपये व्याज लागलं म्हणून रास झाली तेराशे रुपये.
म्हणजे सरळ व्याजामध्ये काय होतंय बघा, सरळ व्याजामध्ये प्रत्येक वर्षी मुद्दल तेवढंच राहतं आहे आणि त्यामुळे प्रत्येक वर्षी तेवढंच व्याज मिळतं आहे. चक्रवाढ व्याजामध्ये मात्र मुद्दल आणि व्याज या दोन्हीची बेरीज होऊन पुढच्या वर्षीचं मुद्दल ठरतं, त्यामुळे दरवर्षी मुद्दल बदलतं आणि त्यामुळे दरवर्षी मुद्दल बदललं की व्याजही बदलतं. तर अशा प्रकारे चक्रवाढ व्याज हे काढत असतात. आता आकडेमोड करायला अवघड आहे का? अवघड नाही आहे, आकडेमोड करायला सोपी आहे, पण लांबलचक आहे. आता इथे तीनच वर्षांचं काढलं म्हणून ठीक आहे, सात वर्षाचं कर्ज असलं, दहा वर्षाचं कर्ज असलं तर किती मोठी म्हणजे किती लांबलचक आकडेमोड करायला लागेल, खूप लांबलचक करायला लागेल. अवघड नसली तरी सोपी असली तरी परत परत अशी लांबलचक आकडेमोड करायला लागेल. त्यामुळे आपल्या असं मनात येतं की एवढी मोठी लांबलचक आकडेमोड करण्याऐवजी याला काही सूत्र असेल तर बरं होईल. मग याला काही सूत्र आहे का? तर याला पण सूत्र आहे. सूत्र असं आहे की चक्रवाढ व्याजाची जी रास असते ती रास बरोबर म आणि गुणिले म्हणजे कंसामध्ये एक अधिक द भागिले शंभर या कंसाचा क एवढा घातांक. आता बघा इथे काय आहे की सूत्र जरासं सरळ व्याजापेक्षा अवघड आहे, पण तरीसुद्धा सूत्र वापरून गणित सोडवणं हे जास्त सोपं जाणार आहे लांबलचक आकडेमोड करण्यापेक्षा. आता तुमच्या पुस्तकामध्ये हे सूत्र इंग्रजीमध्ये लिहिलेलं आहे, म्हणजे म द क असं वापरण्याऐवजी इंग्रजी अक्षरं वापरलीत. तर पुस्तकामध्ये सूत्र कसं लिहिलेलं आहे? ए बरोबर पी कंसामध्ये एक अधिक आर भागिले शंभर या सगळ्याचा एनवा घातांक. सूत्र तेच आहे, सूत्र बदललेलं नाही आहे, फक्त अक्षरं इंग्रजी आहेत. तुम्हाला जी सो सोपी वाटतील, Marathi इंग्रजी कुठलीही अक्षरं वापरली तरी काही बिघडणार नाही, गणिताचं उत्तर तेच येत असतं. फक्त आता आपण इंग्रजी अक्षरं समजावून घेऊया. ए म्हणजे अमाऊंट म्हणजे रास, म्हणजे रा राशीसाठी ए हे अक्षर वापरलंय कारण इंग्रजीमध्ये राशीला अमाऊंट म्हणतात. पी म्हणजे प्रिन्सिपल आणि प्रिन्सिपल म्हणजे मुद्दल. आपण मुद्दलासाठी म वापरतो आणि इंग्रजीमध्ये मुद्दलाला प्रिन्सिपल म्हणतात म्हणून प्रिन्सिपलला पी वापरतात. आर म्हणजे rate of interest. Rate of interest म्हणजे दर असतो, दराला आपण द म्हणतो. एन म्हणजे नंबर ऑफ इयर्स किंवा पिरियड्स, म्हणजेच आपण ज्याला क म्हणलेलं आहे, मुदत, काळ, किती वर्षांसाठी आपण घेतलं किंवा किती काळासाठी घेतलं, तो जो क आहे तो इंग्रजीमध्ये एन म्हणजे नंबर ऑफ इयर्स म्हणून वापरलेला आहे.
तर सूत्र एकच आहे. अक्षर तुम्हाला Marathi आवडली Marathi वापरा, इंग्रजी वापरायची असतील इंग्रजी वापरा, उत्तर बदलणार नाही. आता जर तुम्ही सूत्राकडे पाहिलं तर सूत्र हे राशीचं सूत्र आहे, रास अमाऊंट एचं सूत्र आहे. व्याजाचं सूत्र कुठे आहे? आपल्याला तर चक्रवाढ व्याज काढायचं होतं. मग व्याजाचं व्याज काढायचं असेल तर आपण व्याज कसं काढतो? व्याज बरोबर रास वजा मुद्दल, किंवा इंग्रजीमध्ये सी आय बरोबर ए वजा पी. रास म्हणजे ए अमाऊंट, मुद्दल म्हणजे पी प्रिन्सिपल, आणि सी आय म्हणजे compound interest, किंवा आपण मराठीमध्ये त्याला चक्रवाढ व्याज म्हणतो. तुम्हाला compound interest म्हणून सी आय असं दिसेल, किंवा आय म्हणजे इंटरेस्ट, I म्हणजे व्याज, इंटरेस्ट म्हणजे व्याज, सी आय compound interest चक्रवाढ व्याज, असे वेगळे वेगळे शब्द वापरलेले दिसतील. पण म्हणजेच ते व्याज आहे, चक्रवाढ व्याज आहे, व्याज बरोबर रास वजा मुद्दल. म्हणजे चक्रवाढ व्याज काढताना व्याजाचं असं काही सूत्र नाही आहे, राशीचं सूत्र आहे. त्यामुळे राशीचं सूत्र वापरून आपण आधी रास काढतो आणि मग त्यातून मुद्दल वजा करून व्याज काढतो. आता हे सूत्र कसं आलं, कसं काढलं, तर आपण त्याच्यावर वेगळा धडा बघणार आहोत की चक्रवाढ व्याजाचं सूत्र कसं तयार झालं. सूत्र कसं झालं हे नंतर शिकलं तरी चालेल, पण सूत्र महत्त्वाचं आहे आणि त्याच्यामुळे लक्षात ठेवणं अगदी गरजेचं आहे.